मित्रांनो, आज आमच्याकडे आलती थार गाडी धुवायला. हे आहे मागचा दरवाजा आणि एक काचचं सिस्टीम एक बाहेर केलं बघा. हे असं वर उघडतंय काच, भारी वाटलं हे सिस्टीम. त्याच्यानंतर हे आहे पुढचं दरवाजा उघडलो ड्रायव्हर साईडचं, याचा आतमध्ये असं सिस्टीम आहे. त्याच्यानंतर किन्नर साईडचा दरवाजा उघडलो आणि असं शीटला बटन आहे, शीट पाडले की मग मागं जायला येते बसायला, कारण की याला मागच्या बाजूला दोन्ही बाजूला बी दरवाजाच नाही. मग त्याच्यानंतर हे बॉनेटचं लॉक उघडलो आणि आत एक बटन आहे, ते असं बटन दाबल्यावर मग बॉनेट उघडते. हे असं बॉनेट वर केलो, वर केल्यानंतर हे बघा लाईट कसं लागतंय. त्याच्यानंतर मग जरा धुतलो सगळं गाडी, धुवून झाल्यावर गाडी कसं दिसायला बघा, नादच खोळा, चकचकीत दिसायला. जरा टायरला पण सगळं पॉलिश लावून घेतलो, हे असं पॉलिश लावलो, चाक बी जरा काळं दिसतंय. आणि म्हटलं आता एक फोटो काढूया. फोटो कसा आले मित्रांनो नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.